Gopinath मुंडेंचा खरा राजकीय वारसदार कोण? गोपीनाथ मुंडेंचा खरा राजकीय वारसदार कोण यावरून राजकारणात अनेकदा चर्चा रंगत असते. काही म्हणतात Pankaja मुंडेच गोपीनाथ मुंडेंच्या खऱ्या राजकीय वारसदार आहेत. स्वतः Pankaja मुंडे देखील अनेकदा आपणच मुंडे साहेबांची राजकीय वारसदार असल्याचं सांगतात. पण असं असलं तरी सगळेच या गोष्टीवर सहमत नसल्याचं दिसतं. काही जण धनंजय मुंडे हेच गोपीनाथ मुंडे यांचे खरे राजकीय वारसदार असल्याचं बोलतात, तर काही जण ना Pankaja ना Dhananjay, बीडची जनताच गोपीनाथ मुंडे यांची खरी राजकीय वारसदार असल्याचं मत मांडतात. पण आजवर या तिघांशिवाय राजकीय वारसदार म्हणून इतर कोणाचं नाव चर्चेत आलं नव्हतं. मात्र आता या चर्चेत एक नवीन नाव आलं आहे, ते म्हणजे Karuna Munde. Karuna Munde त्यांच्या स्वराज्य शक्ती सेनेला घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. मराठवाड्याबरोबरच राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये या निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचं त्यांनी आज परभणीत पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. तर यावेळी बोलताना राजकारणात वारसा हा विचारांचा असतो, जो मी घेऊन चालले आहे. गोपीनाथ मुंडेंचा वारसा ना धनंजय मुंडेंचा आहे ना Pankaja मुंडेंचा. यासाठी ना भाऊ ना बहिणी, फक्त करुणा वहिनी असं वक्तव्य करत मी गोपीनाथ मुंडे यांची खरी वारसदार आहे, त्यांच्या विचारांचाच वारसा मी पुढे घेऊन चालतीये असा दावा Karuna Munde यांनी केला आहे. त्यामुळे स्वतःला गोपीनाथ मुंडेंचा राजकीय वारसदार म्हणून सिद्ध करण्याच्या शर्यतीत अजून एक नाव समाविष्ट झालं आहे. तर यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं, गोपीनाथ मुंडेंचा खरा राजकीय वारसदार कोण आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.